आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरज तालुका टेलर्स वेल्फेअर असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय श्री नरेंद्र रामचंद्र रानभरे अध्यक्षपदी निवड. टेलर्स वेल्फेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य अंतर्गत मिरज तालुका टेलर्स वेल्फेअर असोसिएशन मिरज येथे मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगसाठी राज्याचे अध्यक्ष व सचिव साहेब माननीय श्री बसवराज पाटील व माननीय श्री शशिकांत कोपर्डे यांच्या उपस्थितीत हा सर्व सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य दिनांक एकवीस, बावीस, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सांगली नेमिनाथ नगर येथे होणाऱ्या एस एक्सपो सोहळा संदर्भात आदरणीय बसवराज पाटील व सचिव शशिकांत कोपर्डे यांचे मोलाचे मार्गदर्शन सर्व आमच्या मिरजेच्या टीमला मिळाले. विविध माध्यमातून ही संघटना बळकट करावी, अनेक लोक यांच्यामध्ये जोडले जावेत, टेलर्स लोकांचा व्यवसाय फुलावा, आपल्या टेलर्स व्यावसायिकांचे महामंडळ स्थापन व्हावं, यांच्याकरिता जे सुविधा शासनाकडून मिळत असतात त्याची आपणास आपली युनिट, आपली संख्याबळ दाखवावी लागते. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने सभासद नोंदणी ज्या असोसिएशननं आपल्याला दिले, लवकरात लवकर त्या सर्वांच्यापर्यंत पोहोचू. सचिव साहेबांनी एक लाख लोकांपर्यंत आपण सभासद नोंदणी करायचे. एक्स्पोच्या अगोदर प्रत्येक टेलर्स बांधव बंधू भगिनींपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. सर्व विभागातून सांगली, सातारा, कोल्हापूर, पूर्ण महाराष्ट्र, पूर्णपणे भारतातून या एक्स्पोला सर्व व्यापारी मंडळी machinery, material, hanger, label, fabric इतर सर्व भागातून आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्यावर आहे, असं मार्गदर्शन सर्वांना मिळालं. त्याबद्दल मिरज तालुका सचिव श्री प्रताप होनमोरे, मिरज तालुका यांनी याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.